मंत्रीसारखा महत्त्वाचं संवेदनशील विभाग असणाऱ्या मंत्र्यांनी योग्य पद्धतीने सतत कार्यरत शेतकऱ्यांच्यासाठी राहिलं पाहिजे. ते पक्ष माझा याच्याबद्दलचंही मला म्हणजे त्यांच्याकडून जे घडलं आहे ते अयोग्य असं मला नक्की त्या ठिकाणी वाटतं. पण शेवटी पक्षसुद्धा त्यांच्या संदर्भातला योग्य ते निर्णय घेईल.
खरं तर पावसाळी अधिवेशनात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा जंगली रमी खेळत असल्याचा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केला. त्याचे राज्यभर तीव्र पडसाद उमटले. अजित पवारांनी कोकाटेंच्या कृत्याबद्दल नाराजी व्यक्त केली, तर त्यानंतर विरोधकांनी कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे.
चुकीचं वागतात आणि मग त्याच्यातनं ते जर लोकप्रतिनिधी असतील तर सगळ्याच लोकप्रतिनिधींना नावं ठेवली जातात किंवा बाबा बघा हे लोकप्रतिनिधी असेच आहेत, हे स्वतःला फार शहाणे समजायला लागलेले आहेत, तो त्यांचा अधिकार आहे. आणि त्याच्यामुळं हे आम्ही माझ्यासहित कुणी करता कामा नये, भान ठेवून तारतम्य ठेवून वागलं पाहिजे.
लातूर येथील काल झालेल्या प्रकरणामध्ये सूरज चव्हाणांचा राजीनामा घेण्याचा अजितदादांनी निर्णय घेतलेला आहे, जो अतिशय स्वागतार्ह आहे. पण या संपूर्ण प्रकरणाला जिथून सुरुवात झाली त्या माणिकराव कोकाटेंचं काय? का मोठ्या माशाला वाचवण्यासाठी छोट्या माशाचा बळी अजितदादांकडनं घेतला जातोय? त्या माणिकराव कोकाटेंनी ज्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी बांधवांचा अपमान केलेला आहे, त्या माणिकराव कोकाटेंचा तुम्ही राजीनामा घेण्याचा मोठापण दाखवणार आहात का अजितदादा?
शेतकऱ्यांविषयी असंवेदनशील वक्तव्यांनी कोकाटे यापूर्वीच वादात अडकलेत. त्यावरून मुख्यमंत्र्यांनीही त्यांना समज दिली होती. शेतकरी विरोधी वक्तव्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत फटका बसण्याची शक्यता असल्यामुळेच डॅमेज कंट्रोलसाठी कोकाटेंना नारळ दिला जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.